नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अचानक जे प्लॅन ठरतात ना, त्यातलाच हा आमचा एक प्लॅन ठरला kolhapurला जाण्याचा आणि महालक्ष्मीचं मंदिर केलं आणि आणखी सुद्धा आम्ही किल्ला केला. तर तुम्हाला नवीन व्हिडिओ हा नक्की आवडेल आणि आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया. मित्रांनो, मी सध्या आलो आहे आपल्या kolhapurच्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, हे kolhapurचं महालक्ष्मीचं मुख्य मंदिर. आणि आज शनिवार असल्यामुळे जरा गर्दी आहे, त्यामुळे आम्हाला अजून बरेचसे स्पॉट्स करायचे आहेत. सो आम्ही जरा मुखदर्शन घेतलं आणि आता पुढचा नेक्स्ट स्पॉट्सला आम्ही जाणार आहे. आणि खूप छान दर्शन झालं तसं. आणि तीन वाज साडेतीन वाजेपर्यंत इथे महाप्रसाद असतो, त्याचासुद्धा आम्ही लाभ घेतलेला आहे. सो तुम्ही पण जाऊन जर तुम्ही इथे आलात कधी तर तीन साडेतीनच्या आतमध्ये तुम्हाला महाप्रसाद मिळू शकतो. हे बघा, महालक्ष्मीचं हे सुवर्णी सुवर्ण पालखी आहे, सोन्याची पालखी आहे, जिथून ह्या देवीची मिरवणूक निघते, ही पालखी आहे. आतमध्ये ए, काय आहे? ए बाबडीला काय दिसलं आतमध्ये? तर मित्रांनो, महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या ज्या ठिकाणी जायचं तिकडे आम्ही जायला निघालो. तत्पूर्वी आम्ही मंदिराचा परिसर खूप चांगला अनुभव घेतला, आनंद घेतला आणि आमच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, आम्ही आलो आहोत पन्हाळाच्या इथे आणि पन्हाळाच्या इथे मी आज पहिल्यांदाच येत आहे, त्यामुळे हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे की पन्हाळ्यावरती यायचा. आणि भरपूर ठिकाणी इथे इथे भरपूर बघण्यासाठी असे वेगवेगळे स्पॉट आहेत, तर जेवढं जमेल जेवढं शक्य होईल तेवढं मी स्पॉट बघणार आहे. आणि आता हे समोर माझ्या एक वास्तू दिसत आहे, ही कसली वास्तू आहे मला माहिती नाही, आता मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसली वास्तू आहे ती. तर किल्ल्यामध्ये प्रवेश करताच तुम्हाला पहिला जे स्मारक दिसतं ते म्हणजे वीर शिवा काशीद यांचं. खूप स्फूर्ती देणारं हे स्मारक आहे आणि खूप ऊर्जा मिळते, खूप सुंदर स्मारक आहे. नक्की भेट द्या या स्मारकाला. तसंच थोडंसं पुढे गेलं की अजून अजून एक स्मारक दिसतं ते म्हणजे आपल्या वीर बाजीप्रभू देशपांडे यांचं. इथे सुद्धा आम्ही थांबून त्यांचं दर्शन घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरुवात केला. तुम्हाला आता कळलं असेल मी कोणत्या किल्ल्यावरती आलो.
काढू काय नाही व्हिडिओ.
या वास्तूची बांधकाम असं पाहता हा इकडे दरवाजा दरवाजा आहे, म्हणजे मुख्यद्वार आहे पुढं. आणि बाजूला तुम्ही बघू शकता खूप नक्षीकाम सुंदर केलेलं आहे. आणि इकडे नगारखाने असतात ना, त्या टाईपचं असे नगारखाने असावा त्या काळी. खूप छान दगडी काम केलेलं आहे बांधकाम. हे बघा, एक एक पिलर दगडाचा एवढा मोठा आहे की त्या काळात कशी किती छान बनवलं असेल या लोकांनी, किती मेहनत घेतली असेल. आम्ही थोडंसं पुढे जाणार आहे, अजून बघणार आहे.
हे बघा, इकडे हा दरवाजा असा खाली जातो. वाव, सगळं दगडाचं काम आहे, बांधकाम. आणि इथून छानपैकी पूर्ण गावाचा एक असा, इकडे बघा या साईडला बुरुज, इकडे एक बुरुज आहे, हा इकडे एक बुरुज आहे. मित्रांनो, एक छोटीशी विहीर आहे आणि विहिरीमध्ये पाणी सुद्धा आहे आणि हे पाणी अजून सुद्धा वापरतात असं म्हणतात इकडचे स्थानिक. इकडे बघा, गणपतीची मूर्ती दिसते आतमध्ये, गणपतीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो आता पन्हाळ्याच्या सज्जा कोटीच्या इथे. थोडंसं आमचा मिसगाईड झालो आम्ही, तर आम्हाला मिळालं नाही. आता मी शोधतोय सज्जा कोठी कुठे आहे. मित्रांनो, इकडे आहे ती सज्जा कोठी. इथे आम्ही जस्ट आतमध्ये, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेरून तुम्हाला दाखवतोय. खूप मस्त वातावरण आहे. आता आम्ही बरं आता इकडून जाणार आहोत आम्ही आपलं शिवा कट. हसते काय हसते, दात दिस.